गेल्या वर्षी तुम्ही आमची आपण काय केलं होतं की गेल्या वर्षी रे?
इथं चटपाजी काय इथे भेटते रे बाबू.
जाकडी बघितला होता आणि आम्ही राजापूरच्या गंगेला गेलो होतो. आता आपण कुठे जातोय?
आता नमन बघायला चाललोय.
आता आपण कुठेतरी जातोय. चला,
कशावर नाही.
शिमगा 2025.
राजापूरची गंगा फेमस आहे आपल्या इथे.
काय?
ए राजापूरची गंगा जाऊया.
नाही रे बंड्या, गंगा नाही.
राजापूरची गंगा ना ऋषी
ए आहे आहे अरे हा
गंगा आहे, गंगा आहे,
झुकेगा नाही
बघ, तर तुला
गंगा आहे,
साला.
दाखवतोय. मी सांगितलं
गंगा आहे,
राजापूरची गंगा
काय, आम्ही तिघे जण आलोय.
गंगा आहे, राजापूरची गंगा आहे.
ना का टाक उद्या तर उद्या बघू.
आधी पहिले इथे चहा प्यायलो ना, नंतर तिकडे गेलेलो. हा बघ, गेल्या वर्षी आम्हाला चहा प्यायला हा घेऊन आला होता. आता पण इथं आलोय.
मी सांगतो धाब्यावर
मी दिसलो काय?
अरे भूक लागली
दिसतोय, दिसला हा बघ, दिसला
आता दिसलो ना.
म्हणून बोलतो.
दिसला ना.
बरोबर.
मंदार, कुठं आलो होतो? अरे आधी पहिली इथे चहा प्यायलो होतो ना, पहिली इथे चहा प्यायलो होतो ना मंदार, असं काय बोलतो?
हॅपी धाब्याला गेले हॅपी सगळी पोरं.
कशाला?
आधी पहिली इथे चहा प्यायलो.
हाँ भाई, लास्ट टाइम हम लोग इधर ही आए थे, बहुत अच्छा लगा था.
हा, आम्ही
रुक जा, दिख नहीं रहा हूँ
चालू आहे
हा, इकडे मंदार, आपले ते जुने फोटो असतील ना, जुने फोटो टाकतो ना.
कैमरे में, दिख नहीं रहा म्हणताय. अरे हाँ भाई, है ना, मैं पाठवतो पाठवतो मी तुला.
हा,
लास्ट टाइम इथेच आलेलो मित्रांनो, लय मजा केलेली.
मुंबईला
आम्ही आमच्या इकडे मजा करतोय, तुम्ही तुमच्या इकडे मजा करा.
आणि जिथे ज्या मेन मेन ज्या मजा करा, ज्याला आवडत नाही त्यांनी डिलीट.
<laughs> डिलीट मारा. आम्ही चाय सिप करून करूनच पितो.
आम्ही चाय सिप सिप करू.
हा बोलतोय याला ओळखतोस काय?
हे वंड्या, चहा घे, चहा घे.
त्यानं ओळखला याला.
मी चहा घेतच नाही पण चिअर्स.
अरे याच्याबरोबर हे केलं होतं.
हात नको लावू तू.
त्यांची शिटी, त्यांची शिटी. हो, एकदा तुमचा व्हिडिओ करतोय बघा.
स्माइल द्या, स्माइल द्या.
हा.
पांड्या बोला, पांड्या हो पांड्या.
पांड्या पांड्या लाग मारा.
पांडू, ए पांडू, पांडू.
चहा कशी झाली ती सांग आता व्हिडिओ सांग आता चहा कशी झाली ती.
वाव, चहा
किती आले?
तू बोल, उद्याची गोमूचा पण सांग.
ना विचार
ते शेटच आहेत आता.
ते शेटच आहे ते. नमस्कार मित्रांनो, लास्ट इयर सुद्धा शिमग्याला इथे चहा प्यायला आलो होतो रात्रीचे 2 वाजता. आता पण आलोय सेम चहावाले आणि चहा घेतलेली आहे.
सेम चायवाला आहे मित्रांनो. आम्ही चाय घेतली आता मित्रांनो.
आणि आता आम्ही 30-30चा पॅक आहे. आम्ही हा
चाय घेतली याचा अर्थ हा नाही 30चा की आम्ही 30 पितो डायरेक्ट. आम्ही सिप करून करूनच पितो हळूहळू, जास्त
आम्ही सिप करूनच पितो, आम्ही पितोय, तुम्ही प्या.
तुम्ही तुमच्या घरी पिया, एन्जॉय करा. चला बाय मित्रांनो. जो चाय पित नसेल तरी व्हिडिओ डिलीट करून टाका.
बाय मित्रांनो. हा वा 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 हा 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 चहा पित नाही, घरी जा.
ती एका साईडला पटणार नाही.
कोणत्या तरी मी आता मोबाईलच्या पाठी बघितली होती.
विदाउट फ्लेवर कोलगेट. ए नाही, पण काडी तर फक्त कोलगेटच.
हा मेला.
काडीत ना कोलगेट देऊ शकतो त्या बाहेर.
कोणत्या तरी मोबाईलच्या पाठी ते होतं.
कोलगेट.
नाही, सिम कार्ड काढायचं. आता मी बघितलं इथं कोणत्या तरी हातात मोबाईल.
ते बघ ऋषी.
ऋषीच.
ए ऋषी दे ते.
आयफोनचा, तू आयफोनचा पिन ह्याचा.
मग आयफोन.